नमस्कार, PariPurn Artमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी लॉंग मंगळसूत्र बनवणार आहे आणि मस्त डिझाईन आहे, फॅन्सी पण आहे. त्याच्यासाठी इथे मी दोन मंगळसूत्राच्या वाट्या, मोठ्या साईजचे गोल्डन मणी, काळे मणी, छोट्या साईजचे मणी, त्यानंतर स्क्रू आणि क्रिस्टल मणी आणि एकदम छोटी साईज मण्यांची घेतलेली आहे गोल्डन. हे बघा, आता इथे मी दोन पदर घेतलेले आहेत. तुम्हाला अजून जाड पाहिजे असेल एकदम ब्रॉड तर तुम्ही तीन चार पदर घेऊ शकता. तर हे बघा, आता इथे मी डबल डबल घेतलेले आहेत करून. हे बघा, डबल पदर, दोन पदर. अजून पाहिजे असतील तर तुम्ही असे वाढवू शकता. आणि आता आपल्याला स्क्रू टाकून घ्यायचा आहे. आता इथे मागच्या साईडला काळे मणी टाकायचे आहेत. तर इथे मी पंधरा मणी टाकलेले आहेत. दोन्ही साईडला आपल्याला पंधरा पंधरा मणी वळून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर छोटे गोल्डन दोन, हे बघा दोन्ही साईडला दोन दोन, आणि त्यानंतर परत पंधरा मणी टाकायचा आहे, काळे मणी पंधरा. त्यानंतर छोटा गोल्डन एक टाकायचा आहे. दोन्ही सुया पकडून त्यातून हा छोटा मणी टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर मोठा गोल्डन, त्याच्यामध्ये क्रिस्टल मणी टाकलेला आहे, गोल्डन क्रिस्टल असे पाच मणी टाकलेले आहेत मी गोल्डन, एक दोन तीन चार आणि पाच, आणि त्यांच्यामध्ये एक क्रिस्टल मणी. त्यानंतर टाकायचं आहे आपल्याला आता दोन्ही पदर अलग करायचे आणि सात काळे मणी ह्या साईडला पण, आणि त्यानंतर छोट्या साईजचे गोल्डन मणी पंधरा मणी टाकायचे आहेत दोन्ही पदरांमध्ये. आता इथे काळे मणी टाकायचे आहेत सात मणी. त्यानंतर मोठा गोल्डन क्रिस्टल गोल्डन क्रिस्टल मणी, हे बघा पाच मणी टाकायचे आहेत. ह्या मोठ्या गोल्डन मण्यानंतर परत आपल्याला दोन्ही पदर अलग करून हे सात काळे मणी दोन्ही साईडला टाकायचे आहेत. त्यानंतर पंधरा गोल्डन आणि परत आपल्याला सात मणी टाकायचे आहेत काळे. आता ह्या काळ्या मण्यानंतर वाटी टाकायची आहे. तर मोठा मणी मंगळसूत्राच्या मी इथे मोठ्या वाट्या यूज केलेल्या आहेत, कारण मणी मोठे असल्यामुळे वाटी पण मोठी छान दिसते. त्यानंतर क्रिस्टल मणी साईडने परत एक गोल्डन मोठा मंगळसूत्राची वाटी आणि गोल्डन मणी. आता ह्या साईडला हे बघा, हे सात मणी आलेले आहेत. हे बघायचं आपण मोठे ओलेले आहेत की छोटे, त्याप्रमाणे आपल्याला मणी टाकायचे आहेत. तर हे सात मणी दोन्ही साईडला, गोल्डन आणि परत सात सात मणी काळे टाकायचे आहेत. त्यानंतर परत एक गोल्डन क्रिस्टल असे हे पाच मणी टाकून आपल्याला कंप्लीट करायचं आहे. आता ह्या गोल्डन नंतर परत आपल्याला सात काळे मणी टाकून घ्यायचे आहेत. त्यानंतर गोल्डन आणि आता असं जर फॅन्सी मंगळसूत्र बनवायचं असेल ना तर असं जास्त म पदर घेतले तरीसुद्धा चालतात, कारण छान दिसतं. जा ज्याला तुम्हाला ब्रॉड घालायची सवय असेल तर मग तुम्ही तीन ते चार पदर घेऊन तसं बनवू शकता. आता इथे मी दोनच घेतलेले आहे तरीसुद्धा खूप सुंदर दिसते. हे बघा, काहीच प्रॉब्लेम नाही. दोन घेतले तरी चालतं आणि चार घेतले तर मग जास्त वेळ जातो आपल्याला आणि म्हणजे मग पदर जास्त लागतं, त्याचं काय नाही, त्याला सुया लागतील तेवढ्या आणि मग ववण्यात तेवढा थोडा टाईम लागेल ववायला. आणि आता आपल्याला लास्ट स्क्रू टाकायचा आहे. आपल्याला असं सुंदर म्हणजे पाहिजे असेल तर असं म्हणजे टाईम जातोच, चांगलं बनवायचं असेल असं टाईमही जाणार आणि तुम्हाला मग हे बघा अशा पद्धतीने इथे पकडायचं आहे आणि व्यवस्थित दोन ते तीन गाठी मारून घ्यायच्या आहेत. आता हे पदर चार पदर आहे ते, त्याच्यामुळे याची गाठण मोठी येणार आहे, तर दोन मारल्या तरीसुद्धा पुष्कळ होऊन जातील. आणि धागा हे आहे जो स्क्रू तो खेचून बघायचा कधी पण, कारण कधी होल मोठा असलं तर मग स्क्रू बाहेर येण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे आपण काळजी घ्यायची आहे. बांधताना खेचून बघायचा. धागा कापल्यानंतर परत आपल्याला मग हे नको, त्रास नको की बाहेर आल्यावर मग परत आपल्याला दुसरा धागा घेऊन तेवढी डबल टिब्बल मेहनत करावं लागते आणि मग खूप कंटाळा येतो. मग असं वाटतं नाही बाबा मला नाही जमत असं तसं, आणि मग आणतात गाठून सोनारा सोनाराच्या तिथे बसलेले असतात त्यांच्याकडनं असं. तर मग असं व्यवस्थित पद्धतीने काळजी घेऊन केलं तर मग काहीच प्रॉब्लेम येत नाही. घरीसुद्धा असे छान छान मंगळसूत्र आपण बनवू शकतो. आता हे बघा उरलेला धागा इथे मी कापून टाकते आणि हा चिपकवून घ्यायचा, म्हणजे मग गाठ निसटत नाही. आज दिवाळी पाडवा आहे, तर नवरा बायकोचा हा पवित्र सण आहे. न आजच्या दिवशी आपल्या पत्नीने नवऱ्याला ओवाळायचं असतं दिवाळी पाडव्याच्या दिवशी. तर सगळ्यांना दिवाळी पाडव्याच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि आजची ही डिझाईनसुद्धा मी त्याच्यासाठीच खूप सुंदर अशी बनवलेली आहे पाडव्याची. तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद.